ओम balumama नमो नम. प्रेमळ भक्तांनो, आज balumama तुम्हाला एक खास संदेश देत आहेत. आजचा हा संदेश तुम्ही हृदयातून ऐका, शब्दातून नव्हे तर तुम्ही तुमच्या भावनेतून समजा. नक्कीच हे गुरुमाऊली तुम्हाला आजच्या या संदेशाद्वारे म्हणत आहेत, कधी तुला वाटतं की सगळं काही तुझं संपलं आहे, आता मात्र काही देखील उरलं नाही. कधी तू स्वतःला एकटं हताश वाटून घेतो, परंतु माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी मात्र तुमच्या जवळ आहे. मी तुमच्या अंतःकरणात आहे, मी तुमच्या श्वासात आहे, मी तुमच्या प्रत्येक अश्रूमध्ये आहे, तुमच्या प्रत्येक संघर्षात मी मात्र कायम सामील आहे. फक्त तुम्ही मात्र विश्वास ठेवा. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते, हेच तर खरे जीवन आहे. म्हणून तुम्ही मात्र कायम चालत राहा, कधी देखील थांबू नका. मी आज तुम्हाला या संदेशाद्वारे म्हणतोय, हा संदेश चुकूनही तुम्ही पाहून दुर्लक्षित केलात तर मग मात्र नक्कीच तुम्ही एक मोठी संधी पूर्णत्व गमावून बसाल. म्हणून प्रेमळ मित्रांनो, तुम्ही मात्र तुमचा किमतीचा वेळ देऊन आजचा हा मामांचा संदेश जरूर ऐका आणि या क्षणी या संदेशाला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये मामांच्या नामाचा जयघोष करायला तुम्ही नक्कीच विसरू नका. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, balumama कधीच उशीर करत नसतात. फक्त तुम्ही मात्र हार कधी देखील मानू नका. जे तुम्हाला सध्या अजूनही मिळालं नाही ते मात्र तुमचं कधीच नसेल, पण जे तुमचं खरंच असेल ना तेच तुम्हाला balumama कोणत्याही मार्गाने तुम्हाला मात्र देतातच. तुमच्या मनात जे दुःख आहे ते मला दिसतं, तुमचं मौनही मी कायम ऐकतो. फक्त माझं तुम्ही नाम घेत चला, हेच गुरुराया म्हणतात. आणि एवढंच नव्हे तर balumama हे देखील आपल्या भक्तांना सांगतात की माझ्या प्रेमळ भक्ता, हे नाव म्हणजे संजीवनी आहे. कधी देवळात नाही तर तुमच्या मनात मी कायम भेटतो. तुम्ही रडता मीही रडतो, तुम्ही जेव्हा हसता तेव्हा मात्र मी देखील हसतो. माझं भक्ताशी नातं व्यवहाराचं नसून ते भावनेचं आहे, श्रद्धेचं आहे आणि सत्याचं आहे. आयुष्याचा मार्ग कधी देखील नक्की सोपा नसतो, पण ज्यांच्या पाठीवर श्री बाळूमामांचा हात आहे ना, त्यांचं पाऊल कधी देखील थांबत नाहीत. तुम्ही संकटात असाल तर ते गुरुमाऊली तुम्हाला त्या संकटांच्या आधीच तुमच्यासाठी मार्ग तयार करीत असतात. फक्त तुम्ही मात्र थोडा संयम, थोडा विश्वास आणि खूप सारं प्रेम नक्कीच ठेवा. हे गुरुराया तुमच्या सोबत आहेत, तुमच्या प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात. आज हा संदेश तुम्ही चुकूनही दुर्लक्ष करू नका. प्रेमळ मित्रांनो, balumama म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, आज एक गोष्ट तुम्ही मात्र लक्षात ठेवा, तुम्ही माझे आहात आणि मी मात्र कायम तुमचाच आहे. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जे काय घडत असते ना, ते तुमच्या इच्छेने नसून या गुरुमाऊलींच्या इच्छेने घडत असते. आणि तुमच्यासाठी जे काही योग्य असेल ना, तेच मात्र हे गुरुराया तुम्हाला कायम नक्कीच देतील. आज मी तुमचा गुरुराया तुमच्याशी बोलतो आहे. तुमच्याच मनात, तुमच्या हृदयाच्या खोल गाभाऱ्यातून माझ्या प्रेमळ भक्ता ऐक आणि आताच्या संदेशाला लाईक कर. तू कधी विचार देखील केलेला नसशील अशा काही गोष्टी मी आजच्या या संदेशाद्वारे तुला नक्कीच सांगणार आहे. हे असं का घडते माझ्याबरोबर? सगळ्यांचं होतंय, फक्त माझंच का अडतंय? तेव्हा तुमच्या हळव्या मनात मी एक हाक देतो, मी आहे इथेच. आजच्या या संदेशाद्वारे मी आहे सध्या तुमच्यासोबत. तुमचं दुःख मला माहिती आहे. तुम्ही रात्री जागून गेलेली असते, म्हणजे तुम्ही प्रत्येक रात्री जागी राहता आणि तुमच्या स्वप्नांसाठी विचार करता. माझ्या प्रेमळ भक्ता, जेव्हा तू रडतोस एकट्याने, मीच ते तुझे मात्र कायम अश्रू पुसतो. तुला न सांगता मी तुझ्या मनाच्या अंधारात एक छोटासा दिवा लावतो. तुला मात्र वाटतं कधीही काही घडणार नाही, पण तिथेच मी घडवतो आश्चर्य, चमत्कार आणि बदल. होय, कारण तू माझा प्रेमळ भक्त आहेस, तू माझा बाळ आहेस आणि मी माझ्या भक्ताला कधीच मोकळं मात्र सोडत नसतो. तू चुकतोस पण मी रागावत नाही. तू हरवतोस परंतु मी मात्र तुझा नक्की शोध घेत राहतो. तू माझं नाव घेत नाहीस तरी मी तुझं नाव विसरत नाही. मी फक्त इतकंच मानतो, श्रद्धा आणि थोडी वाट पहा. कधी वेळ लागेल, पण माझा आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी असतो. योग्य वेळी, योग्य रूपात आणि संपूर्ण समाधानासह. तुमच्या पाठीवर कितीही मोठे संकट असू द्या, गुरुमाऊलींचा हात कायम तुमच्या डोक्यावर आहे. तुम्ही वेदनेत असा, तुमच्या नक्कीच त्या वेदनेमध्ये देखील आनंद तुम्हाला दिसून जाईल आणि मामांचा आशीर्वाद तुमच्या श्वासात आहे. कधी चमत्कारांसाठी आरती करत जाशील, पण लक्षात ठेव, सर्वात मोठा चमत्कार म्हणजे तुमचा विश्वास. म्हणून फक्त तू चल, पुढे चल, माझ्यावर विसंबून स्वतःला पूर्णपणे तू माझ्यात अर्पण कर. एक दिवस येईल जेव्हा तू मागे वळून पाहशील आणि हसशील, कारण तुला कळेल जेव्हा तू एकटं नक्कीच तुला वाटायचं तेव्हा मात्र मी तुझ्यासोबत चालत होतो. नक्कीच तू चालतोयस तुझ्या मार्गावर, पण मी चालवतोय तुझ्यासोबत. मी आहे तुझाच गुरुराया. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट तू मात्र कायम लक्षात ठेव, कितीही मोठे संकटे आलीत, कितीही अर्थात जास्त मोठ्या अडचणी आलीत ना, तरी देखील तुम्ही मात्र नक्कीच कधी देखील घाबरू नका. प्रेमळ मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. त्यावेळी असं वाटतं की खरंच balumama आहेत का नाहीत, अर्थात देव आहे का, इथपर्यंत देखील आपल्या शंका येतात. आणि हो, अशा काही शंका येणं हे मात्र स्वाभाविकच आहे, कारण प्रत्येकाला असे वाटत असते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, खरं तर हीच वेळ तुमच्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच मामांची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त तुम्ही मात्र तुमचा मामांवरचा विश्वास तुटू देऊ नका. ज्या पद्धतीने आई त्याच्या बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असते, पण ते बाळ हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे खाली जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा बाळूमामांवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे मात्र शक्य आहे का, पण तुम्ही मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य गोष्टी ठरवता, पण बाळूमामांना या जगात अशक्य असे काहीच नाही. हे गुरुराया तुम्हाला तेच देतील जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा मात्र त्यांच्यावरती योग्य त्या पद्धतीने विश्वास असला पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही योग्य पद्धतीने समजून घ्या, आयुष्याच्या प्रवासात भरपूर जण येतील, भरपूर जण तुम्हाला मार्ग दाखवतील, तर भरपूर जण तुम्हाला तुमच्या मार्गापासून दूर नेतील. पण तुम्हाला मात्र एवढंच लक्षात ठेवायचंय, ते म्हणजे आपल्याला जे काही भगवंतांनी दिले नक्कीच त्यामध्ये तुम्हाला मात्र नक्कीच स्वतःवरती विश्वास ठेवून त्यामध्ये तुम्हाला समाधानी राहायचंय. आणि नक्कीच देवाने दिले त्यातलं थोडंसं मात्र तुम्ही इतरांना देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरी चालेल, परंतु माणूस मात्र आपण प्रत्येकाने नक्कीच होऊन पाहावं. अशक्य असे मात्र काहीच नसते. मनात आले तर चालणीतून पाणी सुद्धा नक्कीच नेऊ शकतो. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम मात्र तुमच्या अंगी हसायला हवा, हे नक्कीच खरे. आणि जर माझं नाव तुझ्या ओठाशी आहे तर माझ्या प्रेमळ भक्ता घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, जन्म देव देतोस तर मरण पण देवच देणार आहे. या आयुष्याच्या त्रासामुळे माणूस स्वतः मात्र वेडा नक्कीच झाला आहे. हा सगळा खेळ वेळेचा आहे. नक्कीच गुरुराया सांगतात हा सगळा खेळ वेळेचाच आहे. म्हणून जर मरायचा विचार तुमच्या मनामध्ये आला ना, तर एकदा तुम्ही दवाखान्यात जाऊन बघा, मग की नक्कीच तिथे मात्र गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की माणूस जगण्यासाठी काय काय करत आहे. म्हणून आयुष्याच्या प्रवासात एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्याला जेवढं काही भगवंतांनी दिलेलं आहे आपण मात्र नक्कीच तेवढ्यामध्ये समाधानी राहिलं पाहिजे. आणि जेवढं तुमच्या भाग्य आहे, जेवढं तुम्हाला इथे मिळणार आहे ते मात्र तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि जे तुमचं नाही ते मात्र तुम्हाला मागून देखील कधी मिळणार नाही. जीवनामध्ये कोणाच्या पण मागे कधी तुम्ही धावू नका, कारण तिथे तुमची किंमत अगदी शून्य होईल. कारण तुम्ही ज्यांना माग ज्यांच्या मागे धावतात ना त्यांच्या मात्र नजरेत तुमची किंमत शून्यच असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे कर्माने भाग्य दोन्ही बदलतात. ते म्हणजे आपल्या मामांचा दरबार. आणि जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात असतो ना त्याच्या दारावर मात्र उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती बाळूमामांवर श्रद्धा ठेवून बाळूमामांच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला बाळूमामांच्या कृपेने भरभरून असे सुख प्राप्त होत असते. म्हणून आयुष्याच्या प्रवासात तुमच्याकडे काही असो अथवा नसो, पण हे गुरुमाऊली कायम तुमच्या पाठीशी आहेत. म्हणून जर तुम्ही अजून देखील आयुष्यामध्ये घाबरत असाल किंवा अजून देखील नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर असे विचार करत असाल तर मग मात्र तुम्हाला तुमचे ते प्रत्येक विचार अर्थात विचार मात्र आता थांबवावे लागतील. प्रेमळ मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये ते घडणार ज्याची तुम्ही आजपर्यंत कधी कल्पना देखील केलेली नव्हती. आणि त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला मिळून जाणार. अर्थात ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत संयम ठेवलाय, आजपर्यंत नक्कीच तुम्ही धैर्य ठेवलाय, त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला मात्र मिळून जातील. बाकी तुमच्याजवळ जे आहे ना त्यातच तुम्ही मात्र समाधानी राहायला शिका, कारण जास्त प्रकाश देईल माणसाला अंधारा अर्थात अंधाळा बनवतो. हे मात्र नक्कीच आपण प्रत्येकाला स्मरणात ठेवायचंय. आणि ज्या पद्धतीने बाहेर पडल्याशिवाय हे जग कळत नाही ना, त्याच पद्धतीने माणसाने मीपणा सोडल्याशिवाय माणसं देखील कधी जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी देखील कधी उजळत नाही आणि कष्ट केल्याशिवाय सुख देखील कधी कुणाला मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य देखील कधी कुणाचे घडत नसते. आणि उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी तुम्ही वाईट विचारांचाही करा, कधीतरी तुम्ही उपवास अहंकाराचा करा, कधीतरी उपवास मीपणाचाही तुम्ही नक्कीच करा. आणि बाळूमामांच्या मार्गामध्ये येण्यासाठी ही मात्र पूर्वजन्माची पुण्याई लागते. आणि तुम्ही आम्ही सर्वजण भरपूर जास्त भाग्यवान आहोत. बाळूमामांच्या भक्तीचा मार्ग, सेवेचा मार्ग तुम्हा आम्हा प्रत्येकाला मिळाला आणि आपण मात्र आता धन्य झालो. मित्रांनो, हा संदेश इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर पुढे मात्र काही वेळ देऊन तुम्ही हा संदेश नक्कीच ऐकलं पाहिजे. कोण्या ज्योतिषाच्या हातात हात देऊन उद्या भविष्यात तुमच्यासोबत काय घडणार आहे हे कायम आपण पाहण्यापेक्षा अकरा माळी जप आणि हातात विजयी ग्रंथ नक्कीच घेऊन तुम्ही वाचा. balumama भविष्य तुमचे कसे घडवतात याचा मात्र तुम्हाला नक्कीच योग्य पद्धतीने अनुभव येईल. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असतील ना तर कोणत्या ना कोणत्या रूपात भगवंत मात्र नक्कीच आपली मदत करतो. आणि कोण म्हणतं गुरुमाऊली दिसत नाहीत, नक्कीच तेच तर दिसतात जेव्हा बाकी काही देखील मनुष्याला दिसत नाही. मित्रांनो, प्रथम स्मरणात ठेवा, एकीकडे इकडे भरपूर जास्त जिवंत माणसांची मने दुखवायचे आणि दुसरीकडे भरपूर जास्त देवपूजा करायची, म्हणजे सर्व पापी धुतली जातात. ही तर जगातील सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. एक गोष्ट कायम तुम्ही मात्र स्मरणात ठेवलं पाहिजे, आयुष्याच्या प्रवासात जे तुम्ही केला आहात, जे कर्म तुम्ही केला आहात, त्या प्रत्येक कर्माचे फळ तुम्हाला मात्र इथे नक्कीच मिळत असते. आणि एक गोष्ट नक्कीच तुम्ही स्मरणात मात्र ठेवलं पाहिजे, एखाद्याला जे तुम्ही नक्कीच द्याल तेच तुम्हाला मात्र परत नक्कीच मिळेल. गुरुमाऊली सांगतात, एखाद्याला जे तुम्ही द्याल तेच तुमच्याकडे दुपटीने येईल. मग ती इज्जत असो किंवा धोका असो, बाकी कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधी सुख मात्र तुम्हाला नक्कीच देऊ शकणार नाही. म्हणून इतरांचे सुख नक्कीच तुम्ही मात्र कधी देखील हिसकावून स्वतः आनंदी कधी राहू शकणार नाही. हे मात्र नक्कीच आपण प्रत्येकाने कायम समजून घेतलं पाहिजे. गुरुमाऊली म्हणत आहेत, होय, लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टी घडणार आहेत ज्या ज्यासाठी तू आजपर्यंत प्रयत्न केलेले आहेस ना, अर्थात त्याहून देखील तुझ्या मात्र आयुष्यामध्ये नक्कीच उत्तम गोष्टी घडतील. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंतेत असाल ना, तर मग मात्र प्रेमळ मित्रांनो, तुम्ही तुमच्या त्या प्रत्येक चिंता, तुम्ही तुमच्या त्या प्रत्येक काळजी आता मात्र सोडून द्या आणि कायम गुरुमाऊलींचे नामस्मरण तुम्ही नक्कीच निस्वार्थ मनाने करत चला. बाकी प्रेमळ मित्रांनो, कायम आपण भगवंतांच्या भक्तीत राहावे आणि कायम भगवंतांचे नाम आपण आपल्या ओटी ठेवावे. बाकी काही देखील तुम्हाला कशाची कमतरता पडणार नाही. फक्त तुम्ही योग्य कर्म करा आणि असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही निस्वार्थ मनाने योग्य भावनेने ऐकत चला आणि समजून घेत चला. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक अडचणींचा अंत होताना तुम्हाला दिसून जाईल. बाकी हा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकला असाल आणि जर तुम्ही अजून देखील आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडला असलेली घंटी म्हणजे बेल नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट जरूर करा, जेणेकरून आम्ही जेव्हाही असे संदेश अपलोड करू तेव्हा सर्वप्रथम असेच व्हिडिओ मात्र तुम्हाला प्राप्त होऊन जातील. धन्यवाद.